Maharashtra च्या राजकारणात पुन्हा एकदा मोठी खळबळ माजली आहे. शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीसाठी बच्चू कडू नागपुरात महाएल्गार आंदोलन करत असताना त्यांच्याच विरोधात भाजप आमदार प्रवीण तायडे यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून लेटर बॉम्ब टाकलाय. या पत्रात तायडेंनी थेट आरोप केलाय की बच्चू कडूंच्या आंदोलनाच्या आडून राष्ट्रविरोधी संघटना सक्रिय होत आहेत आणि नागपुरात घुसखोरी होण्याची शक्यता आहे. तायडेंनी इतकंच नाही तर बच्चू कडूंवर UAPA म्हणजेच दहशतवाद विरोधी कायदा अंतर्गत कारवाई करण्याची मागणीही केली आहे. त्यांचं म्हणणं आहे की हे आंदोलन लोकहिताचं नाही, उलट जनतेला वेठीस धरणारं आणि अराजकता माजवणार आहे. आता या पत्रानं बच्चू कडूंच्या आंदोलनाला एक वेगळंच वळण मिळालंय आणि या लेटर बॉम्बमुळे महाराष्ट्राचं राजकारण अक्षरशः तापलंय. तुम्हाला काय वाटतं, याच्या पडसाद कसे उमटणार, नक्की सांगा. आणि अशाच आणखी राजकीय अपडेटसाठी त्याचं काय महाराष्ट्रला फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.